सर्वप्रथम आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुलींवर वाढते अत्याचार या घटनेचा सर्वप्रथम निषेध करतो. तसेच आज बार्शी शहरातील समस्त बार्शीकर पालक समिती म्हणून, कारण सर्व राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, पण मी सुद्धा एक पालक आहे. माझ्यासारखे अनेक पालक, आमची मुलं हे शाळेच्या प्रशासनाच्या ताब्यामध्ये आम्ही 6 तास शिक्षणासाठी पाठवतो व ही मुलं जर तिथल्या प्रशासनातल्या स्टाफकडून जर सुरक्षित नसतील किंवा अशा संचालक मंडळ जे त्या शाळेचं आहे त्या ठिकाणी एखाद्या मुलीवर अत्याचार होतो व त्याचं कुटुंब ज्यावेळेस तक्रार द्यायला जातं तर 12-12 तास जर त्या कुटुंबाचा जो न्याय मागण्यासाठी गेलेलं कुटुंब आहे त्याची जर दखल जर पोलीस प्रशासनाकडून घेतली जात नसेल तर ही गोष्ट या महाराष्ट्राला लाजवणारी म्हणजे शर्मेनं मान खाली घालवणारी आहे. आणि आज जर हा राज्य पाहिला, देश पाहिला तर इथं गाय सुरक्षित आहे पण बाई सुरक्षित नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण करणाऱ्या राज्यकर्त्यांचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आज तुम्ही जर आमच्या मुलींना संरक्षण देऊ शकत नसाल तर माझी पालक बाप म्हणून एक विनंती आहे की माझ्या मुलींना शस्त्र परवाना मिळावा. 24 तास त्यांच्या बरोबर हत्यार ठेवण्याची परवानगी तरी या शासनानं द्यावी, अशी मागणी मी या माध्यमातून आपणाकडे करतोय. जेणेकरून उद्या जर असा कुठलाही नराधम, आज मुली घरात सुद्धा सुरक्षित नाहीत, अनेक अशा घटना आहेत की कुटुंबातल्या सदस्याकडून सुद्धा मुलींना अत्याचार सहन करावा लागतोय. जर अशा मुलींना आम्ही आमच्या आई वडील पालक म्हणून त्यांना गुड टच आणि बॅड टचचं शिक्षण देऊन जर समोरचा व्यक्ती वाईट वागत असेल तर त्याला जागेवर कापायची सुद्धा ताकद आम्ही मुलीला दिली पाहिजे, या मताचा मी आहे. यामुळं मी शासनाला विनंती करतो की अशा नराधमाला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, परंतु त्या शाळेमध्ये जे प्रशासन आहे आणि प्रशासन त्याला पाठीशी घालतंय अशा संचालक मंडळावर सुद्धा पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर तुम्ही बहिणींना सुरक्षित करण्यासाठी 1500 रुपये देत असाल तर आमच्या मुलीला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही शस्त्र परवाने द्यावे अशी मागणी करतो. व तुम्ही जर मुलींना सुरक्षा पुरवायला कमी पडत असाल तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यानं आणि महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यानं स्वतः वैयक्तिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा. कारण आपण मुलींना जर संरक्षण पुरवू शकत नसेल तर आपण एक बाप आणि या राज्याचे पालक म्हणून घ्यायला लायक नाहीत, अशी या ठिकाणी मी मागणी करतो. व समस्त बार्शीकर, या बार्शी शहरातला सर्व पालक या नात्यानं मी हे निवेदन आज या ठिकाणी तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना देत आहे. देवा.